नंदूरबार येथे एक धक्कादायक घटना, सीईओच्या टेबलावर बदलीसाठी नव्वद हजार रुपये घेतले! जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये खळबळजनक घटना. प्रतिनिधी युसुफ पठाण, नाशिक सोबत संवाददाता शेख युसुफ, News eighteen Ahmednagar Darpan.
Subhash मारणार वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी नवापूर तालुक्यातील बदलीपात्र शिक्षक बाजीराव शिंदे या शिक्षकाकडनं बदलीसाठी एनओसी सीओनची सहाय्याची एनओसी देण्यासाठी तब्बल नव्वद हजार रुपये घेतल्याचा शिक्षकाचा संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हा सुभाष मारणार नावाचा अधिकारी गेल्या तेरा वर्षे सीओ साहेबांच्या आशीर्वादाने एकाच टेबलावरती चिपकून बसलेला आहे. तसेच सुनील नथा पाटील हा नवापूर तालुक्यातील शिक्षक गेल्या बारा वर्षे सीओच्या आशीर्वादाने पाणी पुरवठा विभागावरती एकाच टेबलावरती चिपकून बसलेला आहे. गेली तेरा ते पंधरा वर्षे एकाच टेबलावरती चिपकून बसणारे हे कर्मचारी जिल्हा परिषद संबंधित बदल्या करणे, बिले मंजूर करणे अशा कामासाठी पैसे गोळा करण्याचं काम करतात, म्हणून सीओ साहेब यांची बदली करत नाही. एरवी शिक्षकांची पाच ते दहा वर्षामध्ये नियमानुसार बदली करण्यात येते. मग या टेबलावरती चिपकून बसणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा नियम लागू होत नाही का? आम्ही यांची बदली व्हावी म्हणून माननीय सीओ साहेबांना निवेदन दिलं आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आदिवासी संघटनांतर्फे जिल्हा परिषद नंदुरबार समोर जन आक्रोश मोर्चा सुद्धा काढलेला आहे. त्यावेळेस माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं होतं. त्यात त्यांनी असं लिहून दिलं होतं की पंधरा दिवसात या मागण्यांवर कारवाई करू, परंतु त्यावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळे आम्ही सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा माननीय सीओ साहेब सावंतकुमार यांच्याशी निवेदन दिलं, यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा केली आणि त्यांना आमच्या ह्या मागण्या लक्षात आणून दिल्या. परंतु सीओ साहेबांची कारवाईची टाळाटाळीची उत्तरं बघून आम्हाला समाधान वाटत नाही. म्हणून सीओ साहेबांना आम्ही सवाल करत आहोत की पिछले तेरह साल से पंद्रह साल एक ही टेबल पर चिपक कर बैठने वाले यह कर्मचारी आपके क्या रिश्तेदार लगते हैं? क्या आपको इनका फायदा होता है? क्या इनकी ट्रांसफर करने के लिए आप पर किसी का दबाव है? जब सीईओ के टेबल पर खुलेआम पैसे लिए जाते हैं, ऐसे आरोप होने लग जा, लग रहे हैं, तो सीईओ साहब ने इस पर जवाब देना चाहिए. जो पैसे ले रहे हैं, पैसे जमा करने के लिए एक ही टेबल पर पिछले पंद्रह साल से चिपक कर बैठे हुए हैं, उनकी ट्रांसफर, उनकी बदली सीईओ ने नहीं करनी चाहिए क्या? यहाँ सीईओ के कार्यशैली पर सवाल पैदा होते हैं. इसलिए सीईओ ने हमारे आदिवासी संगठनों के जो आवेदन है, आवेदन में जो मांगे की गई है, इसको सीरियसली लेना चाहिए. हमारी मांगे कुछ सीरियसली है, इसलिए सीईओ साहब इस मांग को नजरअंदाज ना करे, नहीं तो हम आने वाले समय में सीईओ साहब के खिलाफ जन आक्रोश मोर्चा निकालेंगे. इसलिए इन जो पंद्रह साल से एक ही टेबल पर चिपके हुए कर्मचारी है, उनको तुरंत आप हटा दीजिए.